G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. उमरगा तालुक्यातील एकोडी येथील संजीवनी मॉडर्न इंग्लिश स्कूल आणि गट शिक्षण कार्यालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संजीवनी बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर काशीनाथ चिंचोळी, उद्घाटक आमदार प्रवीणजी स्वामी, प्रमुख उपस्थिती गट विकास अधिकारी प्रशांत प्रशांत सिंह मरोड, प्रमुख पाहुणे गट शिक्षणाधिकारी शिवकुमार बिराजदार, डॉक्टर मनीष कुमार सिन्हा, केंद्र प्रमुख शीला मुदगडे व संजीवनी बहुउद्देशीय संस्थेचे सचिव अनुपजी चिंचोळी, विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, विषयतज्ज्ञ माशाळकर पार्वती, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर जाधव तसेच दत्तात्रय जोशी, कदम शशिकांत, केंद्रप्रमुख मोहन माने, घोरवाडे बळी, मुख्याध्यापिका जीवनमाला अलंगे, कार्यवाहक धनराज कांबळे, मार्गदर्शक माधव माने हे होते. तरी परीक्षक म्हणून माशाळकर सर, मुगळे सर होते. यावेळी बोलताना आमदार प्रवीण स्वामी म्हणाले की, विज्ञान प्रदर्शने विद्यार्थ्यांना वर्गात घेतलेले सैद्धांतिक ज्ञान व्यवहारात व्यवहार व्यवहारिक प्रकल्पांमध्ये लागू करण्याची संधी देतात. हा प्रत्यक्ष अनुभव शिक्षणाला बळकटी देतो आणि वैज्ञानिक संकल्पना अधिक संबंधित आणि समजण्यायोग्य बनवतो. उच्च प्राथमिक गटात प्रथम K D Shendge English medium school Umarga प्रथम, प्रशाला प्राथमिक प्रशाला औराद द्वितीय, तर कुमारस्वामी प्रशाला विद्यालय उमरगा तृतीय. दिव्यांगांमध्ये कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय एन येणेगूर प्रथम, तर माध्यमिक गटात ग्रामीण प्रशाला माडज प्रथम, छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय बलसूर द्वितीय, तर संजीवनी मॉडर्न इंग्लिश स्कूल तृतीय क्रमांक पटकावला. तर दिव्यांगमध्ये जय स्वामी नारायण विद्यालय समुद्राळ प्रथम क्रमांक, तर शिक्षण साहित्यमध्ये उच्च प्राथमिक गटात विठ्ठल पालमपले तर माध्यमिक गटात मनोज गुरव कसंगी यांचा प्रथम क्रमांक आला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थी व शिक्षक यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुयश कांबळे तर आभार माधव माने यांनी व्यक्त केले.